आज मी बनवणार आहे दीपावलीसाठी चकली, दिवाळीसाठी चकली बनवणार आहे. तर इथं मी ओवा घेतला आहे, मिरची पावडर घेतली आहे, मीठ घेतलं आहे, तीळ घेतलेत, ही भाजणीचं पीठ घेतलं आहे, 1-1.5 किलो पीठ आहे. तर 2 तांबे पाणी ओतूया. पाणी उकळले, आता हे पाणी उकळून घेऊया. एक तेल टाकूया थोडंसं पाण्यामध्ये. मीठ टाकूया, मिरची पावडर चवीप्रमाणे टाकू शकता, तीळ टाकूया. 1-2 चमचे हळद टाकूया. ह्या भाजणीच्या पिठामध्ये मी पोहे टाकलेत, तांदूळ टाकलेत, धने, जिरे आणि चणा डाळ, हरभऱ्याची डाळ टाकले. हे सगळं पीठ मी चक्कीवर दळून घेतले, सगळं भाजून घेतले, तांदूळ भाजलेत, पोहे भाजलेत. तर आता मस्त अशी उकळी आली आहे. आता हे पीठ आपण त्याच्यामध्ये सोडून घेऊया. तर बघा हे आपलं असं पीठ खालीवर मिक्स करून घेतलंय. एक वाफ आणून घेऊया, थोडासा पाण्याचा धपका मारून घेऊया.
आणि एक वाफ आणून घेऊया आणि बघूया. आता हे एक 5 मिनिटं झाकून ठेवलं होतं. आता हे आपण थंड झाल्यानंतर तोपर्यंत एका ताटामध्ये काढून घेऊया. ताटात काढायचं अवघड आहे आता. तर बघा, हे आपण पीठ एका ताटात काढून घेतलं होतं. निम्म ह्याच्यामध्ये घेतले आणि निम्म ह्याच्यामध्ये ठेवले. तर निम्मच मळून घेऊया जास्त असल्यामुळं. आणि ओवा टाकूया थोडासा ह्याच्यामध्ये, निम्मा टाकूया. आणि आता हे पीठ आपण मळून घेऊया. तर बघा, हे चकलीचं पीठ आपण मळून घेतलंय. तर आता ह्याच्या चकल्या बनवायला घेऊया. इथं एक सोऱ्या घेतला. तर बघा, अशा चकल्या आपण बनवून घेऊया. बोलू बघा, तेल तापले आपलं. तर आता ह्या आपण चकल्या तेलामध्ये तळून घेऊया. गॅस आता थोडासा बारीक करूया. तर बघा, ह्या चकल्या आपल्या तळून झाल्या आहेत. तर आता आपण एका चाळणीमध्ये काढून घेऊया.
बघा कसे मस्त काटे खचले. तर बघा अशा प्रकारे आपले तयार आहेत चकली.